ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. ढाकाचा मुख्य मारेकरी आरोपी अटक झालाच पाहिजे. ढाकाचा मुख्य मारेकरी आरोपी अटक झालाच पाहिजे. यश ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस प्रशासन होश में आओ. पोलीस प्रशासन होश में आओ. अरे, गृह प्रशासन होश में आओ. यश ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. यश ढाकाचा मुख्य मारेकरी आरोपी अटक झालाच पाहिजे. मुख्य आरोपी अटक झालाच पाहिजे. आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. अरे, ढाका कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. ढाका कुटुंबाला न्याय
आपापल्या कपड्याची पर्वा न करता महापुरुषांना अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी यश ढाका याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. खरोखर यश ढाका याच्यावर जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये त्याचा जो मृत्यू झाला, खर तर हा हल्ला इथल्या व्यवस्थेवर झालेला आहे. या ठिकाणच्या नागरिकांवर हा हल्ला झालेला आहे आणि या ठिकाणी जर गुन्हा दाखल करण्यासाठी, यश ढाका खून प्रकरणामध्ये जर गुन्हा दाखल करण्यासाठी रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत इथल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आणि ढाका कुटुंबियांना जर थांबवलं होत असेल, तर यापेक्षा शरमेची बाब मला कुठे दिसत नाही. सध्या महाराष्ट्राची दिशा कोणत्या दिशेने चालली हे स्पष्ट व्हायला समजत नाहीये. आणि बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, नवनीत साहेब, आम्हाला तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, परंतु याच्यामध्ये जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आणि त्यांनी आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना आणि ढाका कुटुंबियांना शब्द दिला की तुम्ही ज्या ज्या आरोपीचे नाव द्याल त्या त्या आरोपीचे नाव आम्ही घेऊन त्यांना अटक करणार. माझ्या वर्दीची शपथ आहे. मग आज त्या शीतल कुमार बल्लाला माझं म्हणणं आहे की तुमच्या वर्दीची शपथ कुठे गेली? या ढाका कुटुंबियांनी 5 आरोपींची नावं निष्पन्न केली होती, 4 आरोपींना अटक केले. मग शिंदे सेनेचा, युवा सेनेचा शिराणे हा पोलीस प्रशासनाला माहिती आहे तो कुठे आहे, परंतु त्याला अजूनही अटक केलं जात नाही. आणि त्यासाठी आज या ठिकाणी ढाका कुटुंबियांना आणि यशला न्याय मिळावा या मागणीसाठी आपण जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये अजिंक्य भैया, या मोर्चामध्ये महाराष्ट्राची बुलंद तोफ सुजात बाबा आंबेडकर येणार होते, परंतु नांदेड या ठिकाणी RSSच्या कार्यालयावर सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. पोलीस प्रशासनाची भूमिका खरंच या ठिकाणी संशयास्पद आहे. या ठिकाणी पोलिसांना युवा सेनेच्या सत्तेतल्या काही आमदारांचे, खासदारांचे फोन चालले की या प्रकरणामध्ये आपण कारवाई करू नका, तो आमचा युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आहे, आमची बदनामी होईल. अरे तुमची बदनामी गेली चुलीत, आमचा यश ढाका गेला त्याचं काय? तो तुम्हाला महत्वाचा वाटत नाही. म्हणजे तुम्हाला फक्त तुमची माणसं जपायची आहेत आणि आमची माणसं मारायची आहेत, हे कुठेतरी चुकीचं होत आहे. यासाठी वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने ढाका कुटुंबियांच्या पाठीशी आहे. या ठिकाणचे आंबेडकरी कुटुंब हे यश ढाका यांच्या कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
या ठिकाणी मोर्चा हा अटक होत नाही ही शोकांतिका आहे आणि ह्या भारतीय संविधानामध्ये आपल्याला रस्त्यावर उतरून आरोपीला अटक करण्यासाठी आंदोलन करावं लागत आहे. या ठिकाणी यश ढाका हा मागासवर्गीय कुटुंबाचा युवक असल्यामुळं ही वेळ येतो. मारेकरी जर मागासवर्गीय असते तर ह्याच पोलीस प्रशासनाने प्रत्येक घरामधला माणूस, माई वडील जर पोलीस स्टेशनमध्ये बसून आरोपीला अटक केली असती. ही शोकांतिका आहे. यामुळे येणाऱ्या काळामध्ये ढाका याची जी हत्या झाली आहे त्याच्या विरोधात त्याच्या मारेकऱ्याला अटक करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व आंबेडकर प्रेमी लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, फक्त यश ढाका याचीच हत्या झाली नाही तर Beed जिल्ह्यात आपण बघितलं मागे एक वर्षापासून भर रस्त्यावर हत्या होत आहेत, परंतु या ठिकाणी प्रशासनाला कोणताही घाम फुटत नाही.
या उलट जे लोक आरोपी आहेत अशा आरोपीला इथलं प्रशासन, पोलीस प्रशासन सहकार्य करत आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीड शहर पोलीस स्टेशनचे PI Sheetal Kumar Ballal. आम्ही ज्यावेळेस यशची हत्या झाल्याच्या नंतर पोलीस स्टेशन मध्ये गेलो त्यावेळेस शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये गेलो असताना सर्व गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणारे शीतल कुमार बल्लाळ, जोपर्यंत मुख्य आरोपी या बीडमधून फरार होत नाही तोपर्यंत शीतल कुमार बल्लाळने आम्हाला त्या ठिकाणी गोल गोल उत्तर देण्याचं काम केलं, आमची दिशाभूल करण्याचं काम केलं आणि आरोपी फरार झाल्याचं ज्यावेळेस त्यांना कल्पना झालं त्याच्यानंतर गुन्हे दाखल करण्याची प्रोसिजर त्या ठिकाणी चालू केली. म्हणजे मुख्य आरोपी इथं हे बोकट फिरणारे पोरं नाहीत, तर मुख्य आरोपी पोलीस प्रशासनामध्ये फसलेले ते गुंड लोक आहेत. आणि दुसरी गोष्ट, शीतल कुमार बल्लाळ यांनी एक नवीन फंडा चालू केलाय. जे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत, गोरगरिबांसाठी आवाज उचलण्याचं काम करतात, अन्यायाच्या विरोधात आंदोलन करण्याचं काम करतात, अशा कार्यकर्त्यावर एपीडीएचा गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या घरी जाऊन देण्याचं काम करत आहे. म्हणून फक्त आरोपीला नाही तर या पोलीस प्रशासनामध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आता एक सहकारी अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी गोरगरिबांच्या समस्या या ठिकाणी मांडण्याचं काम करतो, पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी धारेवर धरण्याचं काम करतो. अशा परिस्थितीमध्ये त्याच्या घरी जाऊन एपीडीएचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देतो. म्हणजे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सगळेच लोक तुमच्याकडून बोलणारे नाहीत, प्रशासनामध्ये बसणारे सुद्धा जातीवाद करतात. या ठिकाणी कोणत्याही पीडिताला न्याय मिळत नाही तर जातीला न्याय मिळतो. आपण बघितलं या ठिकाणी हत्या झाल्या, या ठिकाणी उच्चवर्णीयाची हत्या झाल्या, त्या ठिकाणी सगळा जिल्हा, सगळा महाराष्ट्र रस्त्यावर येतो. परंतु तुमच्या आमच्या समाजातील जरी कोणाची हत्या झाली, कुणावर अन्याय अत्याचार झाला तर कोणी तुमच्यासाठी पुढे येत नाही. म्हणून आताच आपल्या या
घटना अशी म्हणावी लागेल, भारतामध्ये आपल्या फक्त बीडमध्येच नव्हे, सबंध महाराष्ट्रामध्ये, सबंध भारत देशामध्ये जिथे जिथे मागासवर्गीय आमच्या बांधवांवर अन्याय होतो तेव्हा तेव्हा आम्हाला हे आंदोलन करण्याची जी वेळ येते, या गोष्टीला आपल्या इथे भारतातलं जे सत्तेत बसलेले, जे माजलेले माजुरडे जे बसलेले आहेत ना सत्तेवर, ते जबाबदार आहेत. त्यांनी जर इथं न्याय दिला असता आपल्याला, त्यांनी जर त्यावेळी तात्काळ दखल घेतली असती तर आज आपल्या सर्व बांधवांना इथे येऊन आंदोलन करण्याची आणि न्याय मागण्याची वेळ आली नसती. जर आपण हे लोकशाहीचं राज्य जर टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला, जसं की आता वासनिक दादांनी सांगितले, अजय दादा सर्व त्यांनी जसं घोषित केलेले त्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय बांधवांनी जोपर्यंत आपण एक वज्रमूठ बांधून ठेवत नाही तोपर्यंत आपल्या समाजाला न्याय मिळणार नाही. आजही आंबेडकरांचा जो या लोकांच्या डोक्यामध्ये द्वेष बसलेला आहे तो द्वेष हा कधीच बाहेर पडला नाही नाही. आजही आपण बघतो, यश ढाकासाठी आम्ही जेव्हा न्याय मागण्यासाठी गेलो होतो, जेव्हा तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा घडलेली घटना ही 7:30 7:45च्या दरम्यान घडलेली घटना होती. अवघ्या
ये करना बहुत जरूरी है, नहीं तो जो गरीब है, जो गरीब बच्चे हैं, ये बड़े लोग हैं तो इनको दबा के, इनको तो मार मार के ये कर रहे हैं, तो इनके साथ हम हर चीज से तैयार है। ये समाज को न्याय मिलना चाहिए। मैं पंकज ताई से भी गुजारिश करूंगा कि उन्होंने SIT जांच लगाने के वास्ते मदद करे। बस इतना बोल के मैं अपनी जगह लेता हूँ। अल्लाह।
एकदा अगोदर विनंती आहे की आपण सर्वांनी व्यासपीठाच्या सर्वांनी समोर यायचं आहे. यश ढाकेवरती निस्वार्थ जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व मित्र परिवाराला विनंती आहे, कृपया आपण साईडला उभं राहायचं नाही, सर्वांनी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. माझे सहकारी मित्र यश भैया यांची बीड जिल्ह्यामध्ये निर्घृण या ठिकाणी हत्या झाली आणि या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी हा जो मोर्चा निघाला, एकदा सगळ्यांचे आपण हात वर करून भैयाला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. समोरपासून शेवटपर्यंत सगळ्यांचे हात वरती एका आवाजामध्ये आणि प्रशासनाला जाग येईल या ताकदीने सळसळत्या रक्तामध्ये आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, आवाज जय भीम, जय भीम, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाला करायचं काय? या ठिकाणी जिल्हाभरातून ढाका परिवारावरती निस्वार्थ प्रेम करणाऱ्या सर्व धर्मीय आणि सर्व पक्षीच्या महाराष्ट्रभरातून जमलेल्या सर्व बांधवांनो, युवकांनो आणि मातांनो, ही लढाई तुम्हा एकट्याची नसून ही अखंड बीड जिल्ह्याची लढाई आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना माझ्या भावाच्या हातापायावर वार करून गेले आणि हा वार करणारा शिवसेनेचा युवा प्रमुख ज्याला राजकीय पक्ष पाठखाली घालतोय, लक्षात घ्या, जर याला 48 तासाच्या आत अटक केलं नाही तर या शिवसेनेचा जिल्हाभरामध्ये एक सुद्धा माणूस निवडून द्यायचा नाही.
त्या मायला आपण मजाक लावली. लेकराचा कुठं जीव गेलाय, त्याच्या आई वडिलांचा मुलगा गेलाय का बहिणीचा भाऊ गेलाय, आणि निस्वार्थ जणाची तुम्ही हत्या करता आणि आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी पोलिसांना खाली बाकी देता. त्याच्या आईला एक बी पोलिसाचं नाव आलं ना, सस्पेंड करून टाकेल. याद रखा, भले मग तो कोणता PI असो, त्याचा बाप असो. चला, हे संविधान विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी दिले. हा देश चालतो भारतीय संविधानावर, तुमच्या घरच्या हुकुमशाहीवर नाहीये. आणि यासाठी बांधवांनो, तुम्हाला आणि आम्हाला एकत्र यायची गरज आहे. ज्या अर्थाने पोलिसांनी मला वाटतं 25 तारखेला गुन्हा झाला, हा थोडी साईड देता का? साईड थोडं साईडला घ्या, लोकांशी संवाद. ताई ताई 25 तारखेला या ठिकाणी तपास झाला. आज जवळजवळ 1.5 महिना होऊन पोलीस प्रशासन काय करताय? आणि जर खऱ्या अर्थाने या परिवारावर जर अन्याय होतोय आणि पोलीस प्रशासनाला जर हात जोडून विनंती करतोय, अरे माझ्या जीवापाड लहानाचं मोठं केलेल्या लेकराला वाचा फोडण्यासाठी न्याय मागताय आणि मदरच्या अवलाद जर याची गुलामगिरी करताय, तर याचा शिवसेनेचा नेता असो आणि त्याचा बाप असो, एखादा सुद्धा सोडायचं नाही म्हणजे नाही. Beed जिल्ह्यामध्ये तुमच्या बापाची जहागिरी वाटली का नाही? पोलीस प्रशासनाला वारंवार या ठिकाणी अर्ज देतोय. जर yesh dhaka कुटुंबांनी पूर्ण जबाबामध्ये या ठिकाणी नमूद केलाय की शिवसेनेचा युवा जिल्हा प्रमुख एकनाथ शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख याच्यावर याच्या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी हात आहे. जर 1.5 महिना महाराष्ट्र पोलिसाला जर सापडत नसेल तर आम्हालाही हातात हत्यारा घेऊन त्याला सापडायला वेळ लागणार नाही. शोकांतिका आहे. महाराष्ट्र पोलिसाला 45 दिवस लागतात आरोपी सापडायला. त्याच्या वायला तुम्ही जर नॉर्मल एखाद्या आरोपीला दमदाटी करून अटक करता. लक्षात घ्या, ही घटना तुमच्या आमच्या घरातील आहे, ही तुमच्या आमच्या भावातील आहे. आपल्या भावाचं निघलेलं रक्त तुम्ही विसरणारच का? बाबासाहेबांच्या सर्व अनुयायांना विनंती करतो, मोडेल पण वाकणार नाही, आयुष्यात कोणासमोर आता झुकणार नाही. आणि ह्याच वज्रमुठीने पोलीस प्रशासनाला अल्टिमेट द्यायचा आहे. एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, तुमची प्रतिमा स्वच्छ आहे. अशा आरोपीला जर तुम्ही पडद्याच्या मागे घालणार असाल तर Beed जिल्ह्यामध्ये सेनेचा एक सुद्धा उमेदवार येणार नाही.
मला पूर्ण खात्री आहे, महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचा कार्यभार, त्याचा पदाचं पदभार त्याचं रद्द करून त्याच्यावर तात्काळ एसपीला आदेश देतील. आणि पोलीस प्रशासनाला मी आवाहन करतो की जर आमच्या लेकराच्या रक्ताची तुम्हाला किंमत असेल तर 48 तासाच्या आत तो कोण गणेश शिराळे का कोणत्याला अटक करा. जर तुम्ही अटक केलं नाही तर तुमचा सुद्धा सीडीआर हा ॲडव्होकेट राहुल आगाव काढल्याशिवाय आता शांत बसणार नाही, याची माझी प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. पोलिसांचा सीडीआर निघला पाहिजे. पोलिसांच्या गोपनीय कुठं बैठकी झाल्या, कोणता पीआय त्याला हाताशी घालतोय, या सर्वांचा सीडीआर या ठिकाणी निघणं गरजेचं आहे. ज्या वरती आरोपीला अटक, या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? धन्यवाद, जय भीम, धन्यवाद.
मुद्दे आदर्शन करतो. अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महापुरुषांना इथं वंदन करतो. या ठिकाणी या मोर्चासाठी हा जो जनाक्रोश मोर्चा आहे यासाठी बीड जिल्ह्यातून नव्हे तर राज्यातून आलेले ढाका कुटुंबियावर प्रेम करणारे सर्व जाती धर्मीय नागरिक, विशेष करून आमचे वाल्मिक समाजाचे जे काही महाराष्ट्रभरातून मुलं आलेले आहेत, प्रतिष्ठित नागरिक आलेले आहेत, त्यांचं मी विशेष आभार मानतो या ठिकाणी. आणि माझ्या बलभीमनगर, माझे चांदणे वस्ती, पूरग्रस्त डॉक्टर पूरग्रस्त कॉलनीसह रमाबाई आंबेडकर नगर, नागोबा गल्ली, खडकपुरा, पेठ बीड भागातील सर्वच एकता नगर यासह पेठ बीडसह बीड शहर आणि बीड जिल्ह्यातून आलेले माझ्यावर आणि माझ्या मुलावर प्रेम करणारे सर्व न्यायप्रिय नागरिकांना माझा मानाचा मुजरा, सगळ्याला माझं नमस्कार, सगळ्याला माझं जय भीम. या ठिकाणी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी आला आणि प्रत्येकाच्या मनातील खदखद व्यक्त केली. या ठिकाणी 25 सप्टेंबरला यशला मी दुपारी 3 वाजता बोललो आणि त्याची आई त्याला 6:30 वाजता बोलली. 7:30 वाजता त्याचा आजोबा त्याला बोलला आणि त्याचे वाक्य एकच होते, आजोबाला मी 5 मिनिटात येतो. त्याच्या आईलाही म्हणत होता मी 5 मिनिटात आलो आणि मलाही म्हणलं पप्पा मी घरी चाललो आहे. 3च्या नंतर माझी आणि त्याची बोलणं झालं नाही, पण घरातल्या लोकांनी त्याला फोन केले. विशेष म्हणजे 7:30 वाजता त्याच्या मित्रांनी फोन केले त्याला, आपल्याला खंडेश्वरी यात्रामध्ये जायचंय म्हणून. त्यावेळेसही तो म्हणत होता मी 5 मिनिटात येतो. म्हणजे असं 10 मिनिटात काय झालं की त्याची एवढी निर्घृण हत्या करण्यात आली.
त्या मागचं रहस्य आणि त्या मागची गोष्ट आम्हाला आतापर्यंत कळालेली नाहीये. पोलीस प्रशासनाने मला 10 वेळेस बोलून एवढं सांगितलं की तुमच्या मुलाचा काहीच दोष नाहीये, तुमच्या मुलाचा आम्ही सगळ्या गोष्टीने अँगल तपास केलेला आहे, यामध्ये त्याची पार्श्वभूमी तपासली, यामध्ये काही प्रेम प्रकरणाचा ट्रँगल आहे का तो तपासला, आम्ही त्याच्या मित्राची तपासणी केली आणि त्याचाही रेकॉर्ड तपासला, मात्र तुमच्या मुलाचं कुठलंच काहीच दोष आढळला नाही, तुमचा मुलगा निष्पाप होता आणि विनाकारण त्याचा जीव गेला. माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती होती त्यावेळेस, मन जर तो निर्दोष होता आणि त्यांनी काहीच केलं नाही तर त्याला मारताना समोरच्याने एवढं आक्रमकता का दाखवली, त्याला त्याच्यावर दया का आली नाही, एवढ्या भर चौकात मारताना त्या व्यक्तीला भीती का वाटली नाही? या मागे नक्कीच मोठं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्राचा पर्दाफाश या पोलिसांनी करायला हवा होता, मात्र तो त्यांनी केला नाही. हे सर्व काही थंड बस्त्यात गेलं हा विचार करून पोलिसांनी त्यांचा तपास पूर्ण केला आणि ज्यावेळेस आम्ही धरणे आणि आंदोलने केली त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासन जागृत होते आणि ते म्हणते की आम्ही तपास पूर्वीपासून सुरू करतोय आणि त्या व्यक्तीला आम्ही आणणार आहोत ज्याच्यावर तुमची शंका आहे. मित्रांनो, मला एक सांगा, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित का झालो? यशला न्याय मिळावा. आमची सुरुवातीपासूनच हीच भूमिका आहे, यशला न्याय मिळावा. मात्र पोलीस प्रशासनाने हवं तेवढं आम्हाला सहकार्य केलं नाही. स्पष्टपणे आमच्या तोंडावर त्यांची भूमिका होती की यामध्ये आम्ही कोणालाही आरोपी करणार नाही, तुम्ही सांगता तर. मी म्हणलो, सर तुम्ही त्यांची तपासणी करा, त्यांची चौकशी करा, त्यांची सीडीआर तपासा. आज फास्ट युग आहे, तुम्ही त्यांचे IPDR check करा. मलाही कळतं, पोलिसांनी कळतं, सर्वांना कळतं. आजकाल इंटरनेटवर कॉल केला जातो, आजकाल इंस्टाग्रामवर कॉल केला जातो, चॅटिंग केली जाते. हे सर्व तुम्ही काढा. सीडीआर तुम्ही काढून मला दाखवू नका की सीडीआर मध्ये असे असे असं असं समोर आले. तुम्ही या पलीकडे जाऊन आधुनिक आधुनिक जे काही घडते मोबाईल मधून त्याची तपासणी करा आणि जर खरंच तो आरोपी असेल तर त्याला तात्काळ अटक करून त्याला जेलमध्ये टाका. आमची ही प्रमुख मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे की हे प्रकरण अंडर ट्रायल चालावं. सरकार जसं दुसऱ्या प्रकरणात गंभीरतेने बघतं तसं हे खूप गंभीर प्रकरण आहे, अंडर ट्रायल चालावे. तिसरी आमची मागणी आहे की या प्रकरणात सरकारने स्वयंस्फूर्तीने सरकारी वकील आमच्या म्हणण्यानुसार द्यावा. सरकार सरकारी वकील देणार, पण जसा उज्ज्वल निकम केस लढतो संतोष देशमुख यांची, तशीच यशची केस ही त्याच प्रकारे आणि त्याच ताकदीच्या वकिलाकडून लढवली जावी ही आमची इच्छा आहे. सर्व आरोपींना फाशी व्हावी असे पुरावे पोलीस विभागाने जमा करावे.
Beed शहरामध्ये पोलिसांनी जे मस्तावलेले आणि निर्डावलेले जे मुलं आहेत, नशाखोर जे मुलं आहेत, त्यांना तात्काळ बंधन घालं. आज माझा मुलगा गेला, उद्या तुमच्यावर पाळी येणारच मित्रांनो. तो आज बीड शहरातल्या प्रत्येक नागरिकाला हीच भीती आहे की त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी बाहेर मित्रासोबत जाते, काय त्याचं होईल, तो घरात परत येईल का नाही ही भीती. कारण आज टोळके उभा असतात आणि त्याच्यातल्या एकाला धक्का जरी लागला तर त्याच्याकडे चाकू असती, त्याच्याकडे गन असती, त्याच्याकडे खुकरी असती, तो एका सेकंदात तुमच्या मुलाला मुलीला संपवू शकतो. ही काळजी आपण आज घेतोय, मात्र पोलीस प्रशासन घेत नाही. या पोलीस प्रशासनाला या मोर्चाच्या माध्यमातून एवढं सांगायचंय, माझ्या मुलाला न्याय देण्यासाठी आज जन आक्रोश मोर्चा आहे. प्रत्येक घरातील माझी माय माऊली आज उन्हातान्हात मागच्या 2-3 तासापासून बसलेली लहान लेकराला घेऊन, माझे मित्र, यशचे मित्र, माझे समाज बांधव आणि सर्व समाजातील धर्मातील लोक स्वतःच प्रकरण असल्यासारखं हे वागत आहे. या ठिकाणी मोर्चाचं नियोजन अख्ख्या 3 दिवसात झालं आणि त्या 3 दिवसाच्या मोर्चाच्या नियोजनामध्ये बीड, माझ्या बीड शहरातील वाल्मिक समाजाच्या प्रत्येक घरामधून मला आर्थिक मदत झाली, ज्याच्यामुळे हा लढा उभारू शकतो.